मी लहान असतानाच माझ्या आईवडिलांचे निधन झाले. मी रस्त्यावर भटकत असताना एका व्यक्तीची, माधवनची नजर माझ्यावर पडली. ते मला आपल्या घरी घेऊन आले आणि कामावर ठेवले. ते एकटेच राहत होते. रात्री ते दररोज एका लहान मुलाला त्यांच्या खोलीत घेऊन जात आणि आतून विचित्र आवाज येत. सकाळी तो मुलगा गायब झालेला असायचा. हे रहस्य जाणून घेण्यासाठी मी एकदा त्यांच्या खोलीत लपले आणि भीतीमुळे माझी किंकाळीच निघाली. माझे नाव प्रिया आहे. माझा जन्म एका अतिशय गरीब कुटुंबात झाला, जिथे दररोज माझे आईवडील भांडत असत. एका गलिच्छ वस्तीत मी मोठी झाले आणि थोडी मोठी झाल्यावर माझे आईवडील दोघेही वारले. आम्ही ज्या घरात राहत होतो ते भाड्याचे होते. माझ्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर घरमालकाने मला घरातून बाहेर काढले. मी रस्त्यांवर अशीच भटकू लागले आणि खाण्यासाठी कचाच्या डब्यात अन्न शोधू लागले. तेव्हाच तिथे एक गाडी येऊन थांबली. गाडीतून एक प्रौढ माणूस, माधवन, बाहेर पडले. सुमारे 35 वर्षांचे असतील. त्यांची नजर माझ्यावर पडली. मी खूप घाबरले. मी आता असहाय्य झाली होते. जर मी कोणाच्या तरी वाईट माणसाच्या हाती लागले तर काय होईल, या विचाराने मला धडकी भरली. जेव्हा माधवन माझ्या जवळ आले तेव्हा त्यांनी मला विचारले, तुला भूक लागली आहे का? मला खूप भूक लागली होती, म्हणून मी हो मध्ये मान हलवली. ते म्हणाले, भुकेपेक्षा मोठा शत्रू कोणीही नाही. मला माझ्या घरी कामासाठी एका मुलीची गरज आहे. तू माझ्या घरी काम करशील का? त्यांचे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटले. ते मला ओळखतही नव्हते आणि मला त्यांच्या घरी कामावर ठेवू इच्छित होते. मला विचारमग्न झालेले पाहून ते म्हणाले, घाबरण्याची गरज नाही. मी विचार करून म्हटले, ठीक आहे, मी काम करायला तयार आहे. पण तुम्ही माझ्याबद्दल काही विचारलेच नाही. ते म्हणाले, सांग तुझ्याबद्दल. मी त्यांना माझ्याबद्दल सर्व काही सांगितले. माझ्या डोक्यावर छत नाही हेही सांगितले. मला कळत नव्हते की मी या अनोळखी व्यक्तीला हे सर्व का सांगत आहे. कदाचित माझी परिस्थिती इतकी वाईट झाली होती की मी एका अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू लागले होते. ते म्हणाले, काही हरकत नाही, चल माझ्यासोबत. आता तू माझ्याच घरी राह, जेवण कर आणि काम कर. मी त्यांच्या गाडीत बसले. ते मला एका कपड्याच्या दुकानात घेऊन गेले आणि मला काही कपडे खरेदी करून दिले. ते खूप सुंदर होते. माझे जुने कपडे तर फाटलेले होते. त्यानंतर ते मला पार्लरमध्ये घेऊन गेले आणि पार्लरवाल्याला माझी अवस्था ठीक करायला सांगितले. मी स्नान केले, नवीन कपडे घातले आणि पार्लरवाल्याने माझा चेहरा मोहरा बदलला. जेव्हा मी स्वतःला आरशात पाहिले तेव्हा मी खूप सुंदर दिसत होते. मी मालकासोबत त्यांच्या मोठ्या बंगल्यात आले. मालक घरी एकटेच राहायचे. त्यांनी मला माझे काम समजावून सांगितले आणि राहण्यासाठी एक लहान खोलीही दिली. रात्री जेवण झाल्यावर ते कुठेतरी बाहेर गेले आणि सोबत एका मुलाला घेऊन आले. त्याला घेऊन ते त्यांच्या खोलीत गेले.
मला खूप विचित्र वाटले, पण मी माझ्या खोलीत झोपायला गेले. अचानक काहीतरी विचित्र आवाज ऐकून माझी झोप उघडली. मला वाटले आवाज कुठून येत आहे, पाहण्यासाठी मी उठले, पण मला आश्चर्य वाटले. तो आवाज मालकाच्या खोलीतून येत होता. मी माझ्या खोलीत परत आले. मालकासोबत राहून मला चांगले कपडे आणि चांगले जेवण मिळत होते. मी खूप आनंदी होते आणि सोनेरी स्वप्नांच्या जगात हरवून गेले. जेव्हा सकाळ झाली तेव्हा मी खोलीतून बाहेर पडले आणि माझे काम करू लागले. मालकाची खोली बंद होती. कदाचित ते अजून झोपलेले असतील, पण जेव्हा ते त्यांच्या खोलीतून बाहेर आले तेव्हा मला खूप धक्का बसला. काल रात्री जो मुलगा त्यांच्यासोबत खोलीत गेला होता तो परत आला नव्हता. मालकांनी मला सांगितले होते की मी संपूर्ण घर स्वच्छ करावे, स्वयंपाक करावा आणि घराची सर्व जबाबदारी त्यांनी माझ्यावर सोपवली होती. पण त्यांनी सांगितले होते की माझ्या खोलीत आणि तळघरात कधीही येऊ नकोस. मी माझ्या खोलीची साफसफाई स्वतः करतो. मी बाकीचे सर्व काम केले, पण त्यांची खोली साफ करणे वगळले. तळघराला तर कुलूप लावलेले असायचे. मालक दिवसा कुठेतरी बाहेर गेले, बहुधा त्यांच्या कामावर गेले असावेत, पण त्यांची खोली बंद केलेली होती. संध्याकाळ झाल्यावर ते परत आले. रात्रीचे जेवण तयार झाल्यावर मी त्यांना बोलावले. मी त्यांना जेवण वाढले तेव्हा ते म्हणाले, तू खूप छान स्वयंपाक करतेस. हे ऐकून मी हसले. जेवण झाल्यावर ते पुन्हा कुठेतरी बाहेर गेले आणि सोबत दुसऱ्या एका मुलाला घेऊन आले. त्याला घेऊन ते त्यांच्या खोलीत गेले. मी झोपायला गेले, पण आज पुन्हा अचानक माझी जाग झाली. मला तो विचित्र आवाज पुन्हा ऐकू आला. माहीत नाही का, पण आज माझ्या हृदयाचे ठोके वाढले होते. सकाळी मी लवकर उठले आणि बाहेर काम करू लागले. मला फक्त हे जाणून घ्यायचे होते की तो मुलगा बाहेर येईल की नाही, पण मालक उठल्यावर त्यांच्या खोलीतून एकटेच बाहेर आले. तो मुलगा पुन्हा गायब झाला होता. ते रोज एका मुलाला घेऊन खोलीत जातात, मग एकटेच बाहेर का येतात? तो मुलगा कुठे जातो? माझे मालक काही गैरकृत्य तर करत नाहीत ना? माझे मन सांगत होते की त्यांना जाऊन विचारावे, पण भीतीमुळे मी गप्प राहिले. मला नवीन नोकरी मिळाली होती. जर त्यांनी मला बाहेर काढले तर माझे काय होईल? पण मग मला आठवले की मी या घरात त्यांच्यासोबत एकटीच राहते. जर माझ्यासोबत काही वाईट झाले तर? पण मी एका गोष्टीकडे लक्ष दिले होते की मालकांनी कधीही माझ्याकडे वाईट नजरेने पाहिले नव्हते. ते नेहमी फक्त मुलांना घेऊन येत असत. हा क्रम रोज चालू राहिला. रोज कोणीतरी मुलगा त्यांच्यासोबत खोलीत जायचा, त्यांच्या खोलीतून आवाज यायचा आणि तो मुलगा गायब व्हायचा. या गोष्टीने मी आतून खूप अस्वस्थ झाली होते, पण मी अजूनही लहान मुलगी होते. मी करू तरी काय? मी त्यांच्यासोबत स्वतःला सुरक्षित अनुभवत होते. ते मला अनेकदा बाहेर घेऊन जात आणि चांगले जेवण देत असत. कपडेही खरेदी करून देत असत. एके दिवशी तर त्यांनी मला एक मोबाईल फोनही घेऊन दिला. ते म्हणाले, जेव्हा मी बाहेर असतो तेव्हा काही सांगायचे असल्यास अडचण येते, म्हणून हा मोबाईल. हा माझ्या आयुष्यातील पहिला मोबाईल होता.
पण दररोज दररोज मी अशा प्रकारे मुलाला गायब होताना पाहत होते, पण आणि आवाजाचे रहस्यही कळत नव्हते. आता माझा संशय इतका वाढला होता की मला वाटले, आता गप्प बसणे म्हणजे गुन्ह्याला साथ देणे आहे. मी मनातल्या मनात मानले की ते मुलांसोबत नक्कीच काहीतरी करत आहे. एकतर ते त्यांच्यासोबत काहीतरी वाईट काम करून त्यांना संपवून टाकतात, कारण मुले अशी हवेत गायब होऊ शकत नाहीत ना. जर असेच चालू राहिले तर शहरातील सर्व मुले संपून जातील. आता मी ठरवले की मी हे रहस्य जाणून घेईनच. आता जसा मला काही पुरावा मिळेल तसा मी पोलिसांना सांगेन. आतापर्यंत मी फक्त माझ्या लालसेपोटी गप्प बसले होते, कारण मालकांनी मला खूप आरामात ठेवले होते. मी हळूहळू मालकाचा विश्वास जिंकला आणि एक दिवस मी त्यांना म्हटले, मालक, तुम्ही तुमच्या खोलीची साफसफाई का करता? मला आवडत नाही जेव्हा तुम्ही खोलीत असता तेव्हा मला बोलावा, मी साफ करून टाकेन. माझे या जगात कोणी नाही. तुम्हाला जर वाटत असेल की मी चोरी करेन तर ते खोटे आहे. मालक, तुम्ही मला आधार देऊन माझे आयुष्य बदलले आहे. मी तुम्हाला कधीही धोका देणार नाही. माझे बोलणे ऐकून मालक म्हणाले, तसे काही नाहीये, ठीक आहे, उद्या सकाळी मी खोलीत असताना तू माझ्या खोलीची साफसफाई कर. आता मला त्यांची खोली पाहण्याची संधी मिळाली होती. त्यांच्या खोलीत असे काय होते ज्यामुळे मुले गायब होत होती? मालकांना धोका देण्याचा माझा कोणताही हेतू नव्हता, पण मुलांसोबत असे गैरकृत्य होणेही योग्य नव्हते. माझ्या मनात सत्य जाणून घेण्याची इच्छा होती. मी सकाळी त्यांच्या खोलीत गेले तेव्हा पाहिले की त्यांची खोली खूप मोठी होती. झोपण्यासाठी एक मोठे पलंग होते, पण खोलीच्या मध्यभागी एक विचित्र टेबल ठेवलेला होता. त्यावर गादीही होती, जणू कोणाला झोपवण्यासाठीच असेल. मला खोलीतून बाहेर पडण्याचा एक दरवाजा दिसला आणि सोबत एक स्नानगृह. घराची व्यवस्थित साफसफाई केल्यानंतर मी स्नानगृहाच्या साफसफाईसाठी मालकांची परवानगी घेतली. मालकांनी परवानगी दिल्यावर मी स्नानगृहात गेले आणि तिथे जाऊन थक्क झाले. ते खूप सुंदर स्नानगृह होते, पण तिथेही कोणताही दुसरा दरवाजा नव्हता. माझे काम झाल्यावर मी मालकांना बघून हसले आणि बाहेर आले. मालकांना माझ्यावर विश्वास बसला होता. त्यांना माहीत नव्हते की माझ्या मनात काय चालू आहे. आता मी ठरवले होते की कोणत्याही प्रकारे मालकांच्या खोलीत लपून मी त्यांचे रहस्य उघड करेन. अशी संधी मिळणे जवळजवळ अशक्य होते, कारण त्यांच्या खोलीत मी तेव्हाच जाऊ शकत होते जेव्हा ते खोलीत असत आणि जेव्हा ते मुलाला घेऊन येत तेव्हा मलाच दरवाजा उघडावा लागत होता. त्यामुळे आधीच लपून बसणे शक्य नव्हते. दिवस सरले आणि मला समजत नव्हते की काय करावे. अचानक एके दिवशी मला आठवण झाली की माझ्याकडे मोबाईल आहे. जर मी कोणत्याही प्रकारे मालकांच्या खोलीत मोबाईलचा कॅमेरा चालू करून ठेवला तर आज जे काही घडेल त्याचे रेकॉर्डिंग होईल, पण जर मालकांच्या नजरेत मोबाईल पडला तर ते माझा जीव घेतील.
ज्या माणसाने मला इतका आधार दिला त्याला धोका द्यायचा की नाही हे मला समजत नव्हते, पण रोज एक जिवंत मुलगा माझ्या डोळ्यांसमोर गायब होत होता. जर पोलिसांना सांगितले तर पोलीस या गोष्टीचा तपास करतील की मुले कुठे गायब होत आहेत. पण पोलीस माझ्यासारख्या गरीब मुलीच्या बोलण्यावर विश्वास का ठेवतील का? एके दिवशी मी मालकांना म्हटले, मालक, मी आज रात्री तुमच्या खोलीत झोपू शकते का? मालकांना माझ्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता. ते माझ्याकडे विचित्र नजरेने पाहू लागले. मी म्हटले, आजच माझ्या आईचे निधन झाले होते, मी खाली झोपेन, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. मालक, मला फक्त आजची रात्र एकटी झोपायची नाहीये. मला त्यांच्यावर विश्वास बसावा म्हणून डोळ्यात पाणीही आणावे लागले. त्यांच्या खोलीत जाण्याचा किंवा मोबाईल लपवण्याचा कोणताही मार्ग मला सापडला नव्हता, कारण ते नेहमी खोलीला कुलूप लावायचे आणि चावी स्वतःजवळ ठेवायचे. मालक म्हणाले, ठीक आहे, खाली अंथरूण लावून झोप. पण ते विचारात पडले होते. त्यांना विश्वासच बसत नव्हता की त्यांनी हे बोलून टाकले, कारण त्यांना कदाचित नको होते की त्यांच्या खोलीत कोणी राहावे. माझे अश्रू पाहूनच त्यांनी मला त्यांच्या खोलीत एक रात्र घालवण्याची परवानगी दिली होती. मी माझे अश्रू पुसले आणि मालकांच्या पलंगाच्या बाजूला माझे अंथरूण लावले. जसी मी झोपले तसे झोपल्याचा नाटक करू लागले. मालक बाहेर गेले असावेत आणि जेव्हा दरवाजा उघडण्याचा आवाज आला तेव्हा मी पाहिले की ते एका मुलाला घेऊन आले आहे. मुलाला बसवून मालक माझ्या जवळ आले आणि पाहिले की मी झोपले आहे. ते पुन्हा त्या मुलाजवळ गेले. मालकांनी त्यांच्या लॅपटॉपमध्ये काहीतरी लावले आणि एक विचित्र आवाज तिथून येऊ लागला. आता मला समजले की तो विचित्र आवाज लॅपटॉपमधून आला होता. मग त्यांनी काहीतरी चालवले, ज्यामुळे खोली धुराने भरून गेली. तो धूर खोलीत पसरला आणि थोड्याच वेळात मी बेशुद्ध झाले. जेव्हा मला जाग आली तेव्हा सकाळ झाली होती. मी पाहिले की मालक पलंगावर झोपलेले आहेत आणि तो मुलगा सुखरूप टेबलवर झोपलेला आहे. मीही गप्प पडून राहिले. मला पाहायचे होते की पुढे ते त्या मुलासोबत काय करतात. त्यांनी सुमारे 6 वाजता मुलाला उठवले आणि खिडकीजवळ घेऊन गेले. मला आतापर्यंत ती फक्त एक खिडकी वाटली होती, पण तो तर दरवाजा होता. तिथून मुलाला घेऊन ते बाहेर पडले आणि कोणाच्या तरी हवाली केले. बहुतेक मुलाच्या आईवडिलांनी हात जोडून त्यांना प्रणाम केला आणि तिथून निघून गेले. ते निघून गेल्यावर मी उठल्याचे नाटक केले. मी मालकाजवळ गेले आणि म्हटले, मी इतका वेळ कधी झोपले नाही, पण माहीत नाही का आज माझी झोपच उघडली नाही. मालक हसले आणि म्हणाले, काही हरकत नाही. मला आनंद झाला होता की मालक मुलांना मारत नाही. ते त्या मुलांना त्यांच्या आईवडिलांच्या हवाली करत होते. असेच 7 महिने गेले. मी हळूहळू मालकाचा विश्वास जिंकू लागले. मालकाचा माझ्यावर पूर्ण विश्वास बसल्यावर मी एके दिवशी विचारले, तुम्ही अशा प्रकारे मुलांना तुमच्या खोलीत का घेऊन जाता?
तुम्ही काही उपचार करता का? पण त्यांनी जे काही सांगितले ते ऐकून मला खात्री झाली की मालक चांगले माणूस नाही. ते या मुलांसोबत काहीतरी गैरकृत्य करत आहे. आता मी ठरवले होते की मी या रहस्याचा छडा लावूनच राहीन. मी शांत बसले होते, कारण मला वाटले होते की ते मुलांना मारत नाही. पण आता त्यांच्या बोलण्यावरून मला खात्री झाली होती की ते काहीतरी गैरकृत्य करत आहे. त्यांनी मला सांगितले की लाला वस्ती भागात लोक जादूटोणा शिकतात आणि शहरातील चांगल्या मुलांवर हा जादूटोणा करतात. मी फक्त तो जादूटोणा उतरवून त्या मुलांना एक चांगले आयुष्य देतो, ज्यासाठी आईवडील मला काही पैसे देतात. मी हा जादूटोणा उतरवण्याची पद्धत शिकलेली आहे. त्यांचे बोलणे ऐकून मी त्यांच्या खोलीतून बाहेर पडले, पण माझ्या खोलीत येऊन विचारात पडले. मी लाल वस्तीतच राहत होते आणि तिथे असे काहीही होत नव्हते. तिथले लोक आपापल्या आयुष्यात व्यस्त आहेत, आपल्या गरिबीनेच त्रस्त आहेत. लोक इकडे तिकडे काम शोधून काम करतात. तिथे अशा प्रकारचा जादूटोणा चालत नाही. माझे बालपण तिथे गेले आहे. जर असे काही होत असते तर मलाही माहीत असते, पण हे अगदी खोटे आहे. इथे काहीतरी दुसरेच चालू आहे. अचानक मला त्या धुराची आठवण झाली ज्यामुळे मी बेशुद्ध झाले होते. आता मी ठरवले होते की मी रहस्याचा छडा लावूनच राहीन. मालक आता त्यांच्या खोलीला कुलूप लावत नव्हते. मी विचार केला, एक रात्र त्यांच्या खोलीत लपून मी सर्व काही पाहीन, पण मला त्या धुरापासून वाचण्याचा उपाय शोधावा लागेल. मला आठवते की ज्या रात्री मी तिथे होते आणि धूर भरलेला होता, तेव्हा मालकांनी त्यांच्या तोंडावर काहीतरी घातले होते. कदाचित तो एक मुखवटा असेल ज्यामुळे त्या धुरापासून वाचता येईल. जर मलाही असे काहीतरी मिळाले तर मी बेशुद्ध न होता सर्व काही पाहू शकेन. मग मी माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करेन. साफसफाईच्या वेळी मला काही मुखवटे मिळाले, त्यापैकी एक मी माझ्याजवळ ठेवला आणि एका रात्री मला त्यांच्या खोलीत लपण्याची संधी मिळाली. मी मालकांना कारण सांगितले की आज मी लवकर झोपायला जात आहे. रात्री जेव्हा तुम्ही बाहेर जाल तेव्हा खोलीला कुलूप लावून जा, जेणेकरून तुम्ही आत येऊ शकाल. आज माझी तब्येत खूप खराब आहे. मालक म्हणाले, ठीक आहे, काही हरकत नाही, तू झोप. मी माझ्या खोलीला कुलूप लावले आणि त्यांच्या खोलीत जाऊन लपून बसले. आज मी मुखवटाही घालून ठेवला होता. जेव्हा मालक मुलाला घेऊन आले तेव्हा त्यांनी त्याला टेबलवर बसवले, मग विचित्र आवाज लावला आणि खोलीत धूर भरला. आज मी बेशुद्ध झाले नाही. मुलगा बेशुद्ध झाला. तो बेशुद्ध झाल्यावर मालकांनी एक इंजेक्शन काढले आणि त्या मुलाला लावले आणि ते परत पलंगावर आले आणि झोपले. त्यानंतर तिथे असे काहीही झाले नाही ज्यावर कोणाला शंका येईल. फक्त ते इंजेक्शन काय आहे हे मला शोधायचे होते. पुढच्या रात्री घरी पोलीस आले.
मालकांना अटक करून सोबत घेऊन गेले. त्यांनी मुलालाही तिथून घेऊन हॉस्पिटलमध्ये नेले. मुलाला काहीतरी औषध दिले गेले होते. खरे तर मालक एक औषध कंपनी चालवत होते आणि त्या औषधांची मुलांवर चाचणी करत होते. जादूटोणा करण्याची गोष्ट खोटी होती. आधी मालक एखाद्या मुलाला भेटायचे आणि त्याला काहीतरी खायला द्यायचे, ज्यात एक प्रकारचे औषध असायचे, ज्यामुळे तो मुलगा वेड्यासारखा वागू लागायचा. आणि जेव्हा तो मुलगा त्याच्या आईवडिलांकडे पोहोचायचा, तेव्हा त्यांना वाटायचे की अचानक मुलाला काय झाले आहे. मालकांनी ही गोष्ट पसरवली होती की लाल वस्तीतील लोक मुलांवर जादूटोणा करतात आणि तो जादूटोणा उतरवण्यासाठी लोक त्यांच्या मुलांना मालकाजवळ सोडून जायचे. ज्यांच्यावर वेगवेगळ्या औषधांची चाचणी केली जात होती. मालकांच्या तळघरात धाड पडली, जिथे औषधे बनवली जात होती. पोलिसांनी तिथून खूप सारी औषधे जप्त केली. मी मालकांना धोका नक्कीच दिला होता, पण मला खात्री आहे की यामुळे समाजाचे भले झाले. मला एक औषध मिळाले होते, जे मी पोलिसांना दिले आणि सर्व काही सांगितले. पोलिसांनी जेव्हा त्याची चाचणी केली, तेव्हा त्यात एक असे औषध मिळाले जे विकणे कायद्याने गुन्हा आहे. मग बाकीचे काम पोलिसांनीच केले. बाकीचे सत्य पोलिसांनीच बाहेर काढले. मी पुन्हा बेघर झाले होते, पण मला काहीतरी काम मिळेलच, कारण मी अनेक मुलांचे आयुष्य वाचवले होते. पोलिसांनी सांगितले होते की तुला पुन्हा कुठेतरी काम मिळेल, याची व्यवस्था आम्ही करू. आणि लवकरच मला एका घरी काम मिळाले. ही कथा पूर्णत काल्पनिक असून यामधील घटना, पात्र, नावे व ठिकाण हे फक्त सामाजिक प्रबोधनासाठी आहे. कोणत्याही जिवंत वा मृत व्यक्तीशी यांचा संबंध नाही. जर कोणत्याही व्यक्ती वा घटनेशी यामध्ये साम्य असल्यास तर तो निव्वळ योगायोग समजावा. ही कथा कौटुंबिक शोषणावर आधारित आहे. ही कथा केवळ मनोरंजन आणि सामाजिक प्रबोधन या उद्देशाने मांडलेली आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मनाला भिडणाऱ्या कथेसोबत. धन्यवाद.